ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते नमस्कार. आजच्या आपल्या या विसाव्या वाचन भागात आपण चिपळूणचे श्री हरिदास पटवर्धन यांनी लिहिलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या सहवासातील आठवणी ऐकणार आहोत. श्री हरिदास पटवर्धन लिहितात, माझे मूळगाव बिरवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड. तेथे शेती करीत होतो व अगरबत्तीचा व्यवसाय होता. स्वतःचा धंदा करण्यासाठी दापोलीला एस टी स्टँड समोर राहण्यास आलो. मुंबईहून कच्चा माल आणून अगरबत्ती तयार केली. मुहूर्त काढला आणि पावसला स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. स्वामींना सांगितले की स्वतःचा धंदा करीत आहे. स्वामी म्हणाले, स्वतःचा धंदा करीत आहात, आनंद आहे. आणि स्वामींनी रुपये पाचच्या चाळीस नोटा भेट म्हणून दिल्या. मी म्हणालो, स्वामी मला फक्त आशीर्वाद द्या. स्वामींनी त्या नोटांवर खडीसाखरेचा खडा ठेवला आणि म्हणाले, प्रसाद घ्या, आशीर्वाद आहेच. ते मी स्वीकारले आणि विचारले, हे दोनशे रुपये मी कधी आणि कसे परत करू? स्वामी म्हणाले, आता सेवा मंडळ स्थापन झाले, दरवर्षी फक्त दहा रुपये भरून पावती फाडावी, म्हणजे वीस वर्ष. ते पैसे घेऊन मी दापोलीला आलो आणि आर डी सी सी बँकेत ठेवले, कारण घरात खर्च होतील. पत्नी आणि दोन लहान मुले जवळ जवळ पैसा नाही, एक वेळ जेवण, ते कठीण दिवस होते. एका स्वामी भक्ताला सांगितले. तो स्वामी भक्त म्हणाला, बँक तुला दोनशे रुपये नक्की परत देईल, बुडणार नाही. पण स्वामींच्या हातचे पैसे गेले. माझे मन बेचैन झाले. दुसऱ्या दिवशी पावसला आलो. स्वामी बसले होते. आत जाऊन नमस्कार केला. तेव्हा त्यांनी गादी खालून एक पाकिट काढून दिले आणि म्हणाले, यात एक एक रुपयाच्या अकरा नोटा आहेत. हे पाकिट पत्र्याच्या पेटीत ठेवा आणि आशीर्वाद दिला. हे पाहून मला आश्चर्य वाटले. माझी तळमळ स्वामी कसे समजले? माझ्याकडे पत्र्याची पेटी आहे हे त्यांना कसे समजले? आणि अंगावर शहारे अंगावर शहारे आणि डोळ्यातून अश्रू व्हायला लागले.
पत्नी सौ विजया हिने आप्पांना पत्र लिहिले, मी कधी आपल्या दर्शनाला येऊ? लगेच उत्तर आले, या पंधरा दिवसात केव्हाही या. त्यावेळी माझी आर्थिक परिस्थिती शून्य, तरीसुद्धा पत्नी आणि दोन मुलांना घेऊन गणपतीपुळे करून पावसला आलो. आप्पा बसले होते. आम्हाला आत बोलवले. स्वामींनी सौ विजयाच्या हातात गुरुमंत्राचा कागद दिला आणि वाचून घेतले. सोहम साधना करवून घेतली. ते म्हणाले, पटवर्धनांना शिकवली आहे, सोहम ते तुम्हाला सांगतील. तेवढ्यात मुलगा चिरंजीव श्रीपाद रडायला लागला, म्हणून मी त्याला घेऊन बाहेर गेलो. आप्पांनी लगेच मला आत बोलावले आणि म्हणाले, मुलं आहेत, ती रडायचीच, तुम्ही नाही रडायचं. मग पुढे त्या दोन दिवसात मुलगा रडलाच नाही. मुलगी कुमारी माधुरी हिने आप्पांजवळ उभे राहून पसायदान म्हटले. त्यांना फार आनंद झाला आणि खडीसाखरेचा एक खडा तोंडामध्ये भरवला. स्वामींना दापोलीच्या शेती कॉलेजमधील पाच रंगांची गुलाबाची मोठी फुले घेऊन गेलो. स्वामी बसले होते. त्यांच्या हातात एक फूल दिले. ते त्यांनी भिंतीवरील श्री गुरु गणेशनाथ महाराज यांच्या पोटा फोटो फोटोला घातले. दुसरे फूल मोठी तसबीर श्री रामकृष्ण परमहंस यांना वाहिले. तिसरे फूल वडाच्या पानावर उजवा अंगठा चोखत असलेला गोपाळकृष्ण याला वाहिले. चौथे फूल वरती अक्कलकोट स्वामींना वाहिले. आता एकच फूल शिल्लक होते. स्वामींनी कधीही गळ्यात हार घालून घेतला नाही. मी म्हणालो, अप्पा हार आणला की बाहेरील तसबरीना घालायला सांगता, आता मात्र या पाचव्या फुलाचा वास घ्या असा हट्ट धरला. तेव्हा स्वामीने स्वामींनी ते फूल हात हाती घेऊन चारीही बाजूनी नीट बघून स्वामी म्हणाले, अहो हा विश्वकर्मा किती सुरेख आहे, या पाकळ्या बघितल्यात का? व्यवस्थित सारख्या बसवल्या आहेत. मी म्हणालो, आपण नंतर बोलू, आधी वास घ्या. त्यावर स्वामी म्हणाले, अहो हा रंग तरी बघितलात का? आतमध्ये कसा गर्द भरलाय आणि बाहेर कसा फिका रंग लावून पेंटिंग केले. मी पुन्हा वास घ्या सांगितल्यावर ते फूल नाकाजवळ नेऊन मोठ्याने जोरात श्वास घेतला. क्षणभर थांबून नंतर श्वास हळूहळू खाली सोडला आणि म्हणाले, असा सुगंध माझ्या बाबा महाराजांना फार आवडत असे. मी गारच झालो. म्हणजे त्यांनी पाचवे फूल गुरूंना अर्पण केले. स्वामी म्हणाले, असो असे भक्तिभाव जपाचे अंतरी.
असे भक्तिभाव जयाचे अंतरी, तेथे वास करी निरंतर. चंदनाच्या लाकडाच्या पादुका खुंटी असलेल्या स्वामींच्या मापाच्या त्यांना अर्पण केल्या. त्या दिवशी पौष पौर्णिमा होती. स्वामी म्हणाले, या पादुका सुंदर आहेत, माझ्या मापाच्या आहेत, मी काही आता बाहेर पडत नाही, तेव्हा या पादुका तुम्हाला पूजेसाठी देतो, कधी नेणार? मी सांगितले, माघ पौर्णिमेला नेईल. माघ वद्य प्रतिपदेला गाणगापुरी यात्रा असते, त्या दिवशी स्थापन करीन. त्यावर स्वामी म्हणाले, आठ दिवसांनी माघवद्य नवमी आहे, दास नवमी आहे, ती नाही का चालणार? कारण रामाच्या पादुका दासाकडे नवमीला येतील. माझं नाव काय? रामचंद्र. तुम्ही दास नवमीला नेणार, रामदास नवमी. अहो आठ आकडा क्षय आहे, पाढे मोजा, आठ दुणे सोळा, बेरीज सात, आठ त्रिक चोवीस, बेरीज सहा, नऊ आकडा मोजा, तो पूर्ण आहे. त्या पाढ्यातील प्रत्येक अंकाची बेरीज नऊच येते. नऊ दुणे अठरा, आठनी एक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सातनी दोन नऊ, बेरीज नऊ. आणि माघी पौर्णिमेला येऊन पादुका घेऊन दापोलीस आलो. दोन दिवस स्थापनेनिमित्त यज्ञयाग, कीर्तने, प्रवचने झाली. पुण्याच्या योगिनी सुमनताई ताडे आल्या होत्या. त्याच दिवशी स्वामी स्वरूपानंद भजन केंद्राची स्थापना झाली. एकदा स्वामींना मी विचारले की संजीवनी गाथेतील दोनशे एकसष्ट अभंगांपैकी कोणता अभंग तुमचा आवडता आहे? त्यावर स्वामींनी मलाच प्रश्न केला, तुम्हाला कोणता वाटतो? मी म्हणालो, श्री विष्णूचे दर्शन घाललेला रूप चतुर्भुज सुंदर सावळे. स्वामी हसले आणि म्हणाले, सगळेच अभंग चांगले आहेत, माऊलींनी लिहून घेतले. एकदा माझे आईवडील यांना घेऊन पावसला दर्शनाला आलो. वडील आयुर्वेदिक वैद्य होते. आप्पा त्यांच्याजवळ बराच वेळ बोलत होते. निघताना काही काळी द्राक्ष मनुका प्रसाद म्हणून वडिलांना दिली. मधुमेह असल्यामुळे सौ आईला खडी साखर दिली. रात्री जुन्या आश्रमात तीर्थरूप तात्या देसाई यांच्या घरी जेवून झोपलो होतो. रात्री मला भयंकर ताप आला. मी बसलो होतो. दारात कोणीतरी कडी वाजवली म्हणून मी दार उघडले. मध्यरात्र होती. त्यांनी हाक मारली, येथे पटवर्धन कोण आहेत?
त्यांना स्वामींनी तापाची गोळी दिली आहे, ती माझ्यासमोर घेण्यास सांगितली आहे. मला आश्चर्य वाटले. ती गोळी घेतल्यानंतर मला शांत झोप लागली आणि तापही उतरला. हे आई वडिलांनी सुद्धा पाहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामींच्या दर्शनाला आई वडिलांना घेऊन आत गेली. तेव्हा स्वामी हसले आणि म्हणाले, ताप कसा आहे? आओ, इथे एक तापाची गोळी होती, ती दिली, तुम्ही घेतलीत म्हणून गुण आला. आशीर्वाद. माझे सोमवार, गुरुवार, शनिवार, संकष्टी असे उपास होते. त्याचा मला त्रास होई म्हणून स्वामींना विचारले, कोणता उपास धरू? स्वामी म्हणाले, उपवास हा संस्कृत शब्द आहे. उप अधिक वास. उपवास म्हणजे परमेश्वराच्या सानिध्यात राहणे, जप वाचन करणे, तो उपवास होईल. आज संकष्टी आहे. अथर्व शीर्षाची एकवीस आवर्तने करावीत, ती संकष्टी होईल. देव भावाचा भुकेला असतो, तो सर्व देतो. असे भक्तिभाव जयाचे अंतरी, तेथे वास करी निरंतर. दहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर सकाळी नऊ वाजताची वेळ. त्यावेळी स्वामींची प्रकृती बरी नाही म्हणून दर्शन बंद ठेवले. मी एकटाच ओटीवर चिंतेत बसलो होतो. इतक्यात दार उघडून सेवकाने आप्पा तुम्हाला बोलावत आहेत म्हणून हाक मारली. मी खोलीत पलंगाजवळ उभा होतो. स्वामींनी उजव्या कुशीस वळून गादी खालून एक पुडी माझ्या हातात दिली. हळू आवाजात स्वामी म्हणाले, माझे कृपाछत्र तुमचेवर आहे. आशीर्वाद. सोहम. नमस्कार करून बाहेर आलो. त्या पुडीत स्वामींचा स्वच्छ पांढरा रुमाल त्यांनी दिला. हेच कृपाछत्र. या ठिकाणी चिपळूणच्या श्रीयुत हरिदास पटवर्धन यांनी लिहिलेल्या श्री स्वामी स्वरूपानंदांच्या सहवासातील आठवणी पूर्ण होत आहेत. धन्यवाद. हरिओम तत्सत.